सकल हिंदू समाजच्या वतीने कसगाव बंद ला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण व्यापारपेठ बंद भडगाव तालुक्यातील कसगाव येथे आज सकल हिंदू समाज तर्फे जाहीर करण्यात आलेल्या जळगाव जिल्हा बंद ला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व कचगाव येथील सर्व समाजाच्या व्यापाऱ्यांनी आपले कामकाज व व्यवसाय बांगलादेशी हिंदू बांधवांच्या सद्यस्थिती निषेधार्थ शांततामय संपूर्ण दिवस व्यापार बंद ठेवले होते बांगलादेशातील हिंदूवर अन्याय अत्याचार व अमानुष भयंकर अमानवीय घटनांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यासह कसगाव येथे सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला यावेळी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन बांगलादेशात झालेल्या निषेधार्थ कसगाव शहर संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने कडकडीत बंद करून निषेध करण्यात आला यावेळी असंख्य समाज बांधव उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार भडगाव प्रतिनिधी दीपक अमृतकर